Audio Jungle. Audio Jungle.
Pune बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याला आपण सर्वांनी नीट बघून घ्यावे. स्वारगेट बस स्टँड या ठिकाणी घडलेले बलात्कार घटनेतील मुख्य आरोपी दत्ता गाडे याला सर्वांनी बघावे. कुठं आढळल्यास पोलिसांना कळवणे. सर्वांनी व्यवस्थित बघून घ्या. दत्ता गाडे हा आरोपी दिसत आहे, बघावे, नम्र विनंती. पुणे स्वारगेट काल घडलेले बलात्कार प्रकरणामध्ये फरार असलेला दत्ता गाडे याला पकडून देणाऱ्याला 1 लाख रुपये बक्षीस जाहीर पुणे पोलिसांकडून करण्यात आले आहे. पुणे पोलिसांकडून 1 लाखाची बक्षीस जाहीर करण्यात आले. बलात्कार प्रकरणामधील दत्ता गाडे या आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांनी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. स्वारगेट या ठिकाणी बस स्टँड आहे. या बस स्टँडच्या ठिकाणी जे घडलेला अति प्रसंग, पीडित मुलीवर घडलेले प्रसंग हे खूप अत्यंत वाईट दुर्दैव, महाराष्ट्राला काळीमा फासण्यासारखी गोष्ट आहे. तरीसुद्धा सर्व पक्षाकडून या घटनेचे तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. अनेक महिला संघटना यांच्याकडून सुद्धा या प्रकरणाचे जाहीर निषेध करण्यात येत आहे. तरीसुद्धा दत्ता गाडे हा आरोपी फरार असून शिरूर या गावामध्ये आपल्या गावी जाऊन शेतामध्ये कुठेतरी लपून बसलंय असे पोलिसांना प्रथम माहिती मिळाली असून पुढील कारवाई करण्यासाठी 8 पथक शिरूरला रवाना झाले असून दत्ता गाडे याला शोध करण्यासाठी 8 पथक पोलिसांकडून रवाना झालेले माहिती पोलीस अधिकारी यांच्याकडून मिळत आहे. तरीसुद्धा दत्ता गाडे कुणास आढळल्यास, कुठं दिसल्यास ताबडतोब आपण पोलिसांना कळवावे. या नराधमाला फाशीच्या शिक्षावर पोचवल्याशिवाय कुणीही गप्प बसू नाही. अशा घटना महाराष्ट्रात घडता कामा नाही. यासाठी अशा नराधमाला फासावर चढवण्यापर्यंत सर्व नागरिकांचे कर्तव्य आहे. सर्वांनी या घटनेचे माहिती कुठं आढळल्यास दत्ता गाडे याला कुठंही दिसू दे, त्याला पोलिसाच्या ताब्यात द्यावे. त्याला फाशीच्या शिक्षावर पोहोचवण्याचे काम पूर्ण महाराष्ट्र जनतेचे जबाबदार आहे आणि पोलिसांचा सुद्धा जबाबदार आहे. या नराधमाला फाशावर चढवण्याचे काम आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला लागलेलं असून आरोपी दत्ता गाडे याला पकडून देण्याचे आव्हान संपूर्ण महाराष्ट्राला आहे. या आरोपी नराधमाला पकडून द्यावे. कुठेही दिसू दे, पोलिसांना तात्काळ फोन करून या आरोपीला पकडून द्यावे. नम्र विनंती. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.